कांद्याची पात बनवण्यासाठी मला व्यवस्थित कांद्याची पात कापून घेतलेली आहे. त्याचा कांदा आहे तो पण चिरून घेतलेला आहे आणि आलं लसूण आहे ते व्यवस्थित मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे मीठ टाकून. मिरची लसूण त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेचून घ्यायचं. कांद्याची पात बनवण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये त्याचाच कांदा जो आहे तो पण फ्राय करून घेणार आहोत. तर कांद्यामध्ये बटाटा आणि मसूरची डाळ ॲड केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण हळदी पावडर, थोडेसे धने पावडर ॲड करूया आणि मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक दोन मिनटं झाकण ठेवून आपण भाजी शिजू देऊया. आपली भाजी शिजत आहे तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एक दोन मिनटं झालेली आहे डाळ शिजवून, डाळ आणि बटाटा. आता आपण ह्याच्यामध्ये आपले पातीचा कांदा ॲड करूया आणि चवीनुसार मीठ ॲड करूया. सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून ह्याला आता आपल्याला शिजायला ठेवायचे आहे. आता आपण भाजी चेक करूया. बघा आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. हे बघा बटाटा आणि डाळ पण व्यवस्थित शिजलेली आहे. डाळीला एक मी पंधरा मिनिटं भिजत ठेवलेले होते, त्याच्यामुळे तिला शिजायला वेळ नाही लागत. आता आपण आपली भाजी सर्व करूया. आपली झटपट आणि चविष्ट अशी कांद्याची पात मसूर टाकून बनवलेली रेडी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा. Thank you.